तुमची कमाई विचारणाऱ्यांना द्या असा शहाणपणाचा धडा की पुन्हा विचारायची हिंमत होणार नाही. आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यात असा क्षण आलाच असेल. नातेवाईक असोत, शेजारी असोत किंवा ओळखीचे लोक. भेट झाली की पहिला प्रश्न तोच, काय मग किती कमवता आता? काही जण हसत विचारतात, काही जण तपासणीसारखं विचारतात, तर काहींच्या नजरेत स्पर्धा दिसते. नवीन घर घेतलं, नवी गाडी विकत घेतली, थोडं यश मिळवलं की लगेच लोकांना उत्सुकता, किती कमाई होते? हा प्रश्न जणू त्यांच्या तोंडावर चिकटलेला असतो. आणि मग काहींना हसू येतं, काहींना त्रास होतो, तर काहींना मनात चिडचिड वाटते. पण खरी गोष्ट अशी आहे की कमाई ही खाजगी गोष्ट असते, ती सगळ्यांना सांगायची नसते. अशा वेळी समोरच्याला दुखावले नाही आणि आपलं सुद्धा गुपित उघडं झालं नाही असं उत्तर कसं द्यायचं? चला जाणून घेऊया अशा सात हुशार आणि मजेशीर पद्धती, ज्याने तुम्ही हसत हसत उत्तर देऊ शकता आणि स्वतःची गोपनीयताही टिकू शकता. नंबर एक, शांत आणि सोज्वळ उत्तर द्या. कधी कधी लोक जेव्हा विचारतात किती कमवता, थेट तेव्हा आकडा सांगणं गरजेचं नसतं. अशा वेळी शांतपणे हसत उत्तर द्या. ठीक चाललंय, देवाची कृपा आहे, एवढं साधं वाक्य खूप काही सांगतं. समोरच्यालाही समाधान मिळतं आणि तुम्हालाही आपली माहिती उघड करायची गरज राहत नाही. कारण खरी गोष्ट म्हणजे कमाई म्हणजे फक्त पैशाचं गणित नाही, ती मेहनतीचं फळ असतं. जास्त बोललं की लोक तुलना करतात, काहींना हेवा वाटतो, काहींना टोमणे मारायची सवय असते. त्यामुळे साधं, नम्र आणि हसतमुख उत्तर हेच सर्वात सुंदर असतं. नंबर दोन, मजेशीर आणि हलकं फुलकं उत्तर द्या. कधी कधी समोरचा गंभीर प्रश्न विचारतो, पण तुम्ही उत्तर थोडं मजेशीर दिलं तर सगळं वातावरण हलकं होतं. समजा कोणी विचारलं की काय मग किती कमाई होते, तुम्ही हसून म्हणू शकता, इतकी की महिन्याच्या शेवटी पुन्हा शून्यावर पोहोचतो, किंवा इतकी की वीज बिल आणि हप्ते भरून फक्त श्वास उरतो. अशा प्रकारच्या उत्तरांनी सगळे हसतात आणि कुणालाही दुखावत नाही. त्यात तुमची माहिती सुरक्षित राहते आणि विषय तिथेच थांबतो. कधी कधी हसणं हेच सर्वात चांगलं शस्त्र असतं अशा चाचपणाऱ्यांसाठी. नंबर तीन, विषय हुशारीने बदलून टाका. सगळ्या प्रश्नांना उत्तर देणं हे नेहमी आवश्यक नसतं. कधी वेळ आली की हुशारीने विषय बदलणं हेच योग्य ठरतं. कोणी विचारलं किती कमाई होते, तर लगेच सांगा, अहो तुमचं बागकाम खूप सुंदर दिसतंय, किती मेहनत घेतलीत, किंवा काल केलेला तुमचा पुलाव सुगंधाने भरलेला होता. अशाने बोलण्याचा फोकस ताबडतोब बदलतो. समोरच्याला वाटतं की तुम्हाला खरोखरच त्याचं कौतुक करायचं आहे आणि तो पुढे विचारणं थांबवतो. यात कुणाचं मन दुखत नाही आणि तुम्हीही गोपनीयतेचं रक्षण करता. नंबर चार, कमाईपेक्षा समाधानावर भर द्या. जर कोणी तुमच्या कमाईबद्दल विचारलं तर आकडे न सांगता तुमचा दृष्टिकोन दाखवा. उदाहरणार्थ म्हणा, कमाई किती हे महत्त्वाचं नाही, पण कामात समाधान आहे हेच खरं यश आहे. असं उत्तर ऐकून समोरच्यालाही वाटतं की तुम्ही पैसे नव्हे तर मनाचं समाधान महत्त्वाचं मानता.
तुम्ही शांत, सकारात्मक आणि समाधानी आहात हे त्यांना जाणवतं. अशाने संभाषण प्रेरणादायक होतं आणि लोकांनाही विचार करायला भाग पाडतं. कारण शेवटी आनंद पैशात नसतो, तो मनात असतो. नंबर पाच, उत्तर टाळायचं पण हुशारीने. कधी कधी काही प्रश्नांना उत्तरच देऊ नये, पण ते अशा पद्धतीने टाळावं की समोरचा हसून गप्प बसावा. उदाहरणार्थ म्हणा, अहो कमाईचं बोलायचं नाही, पण काम छान चाललंय, किंवा असं बोललो तर कर विभाग दार ठोकेल. अशा उत्तरांनी तुम्ही थोडं विनोदी पण हुशार दिसता. समोरच्याला जाणवतं की तुम्हाला विचारायचं नको आणि तो पुढे चौकशी करत नाही. अशा वेळेस चातुर्य आणि संयम या दोन्हींचा मिलाप तुमची ओळख ठरवतो. नंबर सहा, नेमकं न सांगता सामान्य उत्तर द्या. कधी कधी अगदी साधं सामान्य उत्तर देणं हेच योग्य असतं. समजा कोणी विचारलं, काय मग कमाई किती, तर तुम्ही सहज म्हणा, काम सुरू आहे, प्रयत्न चालू आहेत किंवा देवाची कृपा आहे, सगळं ठीक चाललंय. अशा उत्तरात प्रामाणिकपणा असतो, पण गोपनीयतेचा भंग होत नाही. समोरच्याला उत्तर मिळतं, पण तुमचं गोपित उघडं होत नाही. हसतमुख सौम्य भाषेत दिलं की कोणालाच वाईट वाटत नाही आणि विषय नैसर्गिकरित्या संपतो. नंबर सात, संयम आणि स्मित हीच खरी ताकद. कधीकधी वारंवार एकच प्रश्न ऐकून मनात चीड येते, पण त्याचवेळी तुमचं संयम आणि स्मित हीच खरी तुमची ओळख ठरते. कोणी विचारलं किती कमाई होते, तर हसत म्हणा, ठीक आहे, देवाची कृपा आहे, एवढंच. जास्त काही न बोलता तुम्ही नम्रतेने उत्तर देता. अशाने तुम्ही स्वतःचा आत्मसन्मान जपता, समोरच्यालाही दुखावत नाही आणि वातावरणही शांत राहतं. कारण शेवटी माणसाचं मोठेपण त्याच्या शब्दात नसतं, तर त्याच्या संयमात असतं. पैसा महत्त्वाचा असतो, पण तो माणसाची किंमत ठरवत नाही. तुमची मेहनत, तुमचं समाधान आणि तुमचं शांत मन हीच खरी कमाई आहे. त्यामुळे कोणी किती कमावता विचारलं की हसून, संयमाने आणि समजुतीने उत्तर द्या. कमाईपेक्षा माणुसकी मोठी आहे हे लक्षात ठेवा. पुढच्या वेळी कोणी विचारलं तर तुम्ही स्मित करून म्हणा, ठीक चाललंय, देवाची कृपा आहे. कारण खरं शहाणपण म्हणजे शांत राहून स्वतःची गोपनीयता राखणं आणि मनात समाधान ठेवणं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.